सत्तार साहेब, आज एक अत्यंत महत्वाचं कामगिरी तुम्ही मुस्लिम समाजासाठी केली आहे. अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन केले, ते सुद्धा संभाजीनगर.
मी खरं बोलतोय का संभाजीनगर हा देशामधला देशामधला महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे की ज्या राज्य सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा, मी यांचा मनापासून आभार मानल का त्यांनी या राज्यामध्ये ज्या अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्यासाठी एक आयुक्तालयाची स्थापना व्हावी अशी माझी मागणी होती, ती त्यांनी मान्य केली, पदासहित केली. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून मी आभार मानतोय. का आपल्या देशामध्ये र- पहिला राज्य असेल का ज्याचा सेपरेट आयुक्तालय बनवला गेला आणि ते संभाजीनगर औरंगाबादला आहे.
येस. दुसरा महत्वाचा विषय की अ, अल्पसंख्याक हे जे आयुक्तालय आहे, यामधून मुस्लिम बांधवासाठी कुठल्या कुठल्या सोयी होणार आहेत, तिथं कुठली कुठली कामं होऊ शकतात, त्याबद्दल सांगा.
नाही, खरं म्हणजे आता आपली लेबर कॉलनीमध्ये आम्ही काही जागा मागलेली आहे, त्या जागेच्या माध्यमातून हा आयुक्तालय तयार होईल आणि आयुक्तालयाच्या अधिकारामध्ये असलेले जे पाच विभाग आहे त्यामधला महत्वाचा जो आयुक्तालय हा महाराष्ट्राचा कंट्रोलिंग सर्व जिल्ह्याचा तो संभाजीनगर औरंगाबादला राहील.
जोरदार तालियां होनी चाहिए. इसी तरीके से हमारे जनाब वीरेंद्र मिश्रा साहब भी तशरीफ रखते हैं, जो विशेष पुलिस महानिरीक्षक हैं. मैं अली जनाब मोइन तहसीलदार साहब से रिक्वेस्ट करूंगा कि वो वीरेंद्र मिश्रा साहब का इस्तकबाल करें.
त्यांच्या अंतर्गत मौलाना आझाद मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशन राहील.
हमारे जिला दंड अधिकारी माननीय श्री दिलीप स्वामी साहब भी तशरीफ रखते हैं.
या राज्याचा वक्फ बोर्ड त्यांच्या त्या पूर्ण याच्यावर देखरेख करण्याचा काम, ते मस्जिदचे इनाम असेल, दर्गाचे इनाम असेल किंवा ज्या हेतूने त्यांनी ते दान केलेलं आहे तो हेतू साध्य व्हायला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी राहील.
मैं अली जनाब मोइन तहसीलदार साहब से रिक्वेस्ट करूंगा कि वो जनाब दिलीप स्वामी साहब का इस्तकबाल करें.
आणि विशेषतः आपल्या राज्यामधल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळवण्यासाठी त्यांचे अर्ज हे पंधरा दिवसाच्या आत निकाली काढायला पाहिजे.
इसी तरीके से हमारे मुख्य कार्यकारी अधिकारी.
ते लोनचे असतील, काही लोकांना कर्जासाठी व्यवहारासाठी कर्ज लागेल.
पालकमंत्री माननीय श्री संदीपान भुमरे साहेब.
आम्ही एक घरकुलाची योजना नवीन एक प्रस्तावित केलेली आहे आणि ती योजना म्हणजे पंतप्रधान महोदयांच्या नावाने जो अनुदान अडीच लाख आणि पाच लाख त्यांना कर्ज देण्यात येईल आणि त्या कर्जाचा व्याज आमचा हे डिपार्टमेंट भरल असा प्रस्ताव सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे.
लेखा अल्पसंख्याक आयुक्तालय कार्यालयाचे उद्घाटन ज्यांच्या शुभ राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणतीस व तीस नुसार अल्पसंख्याक वर्गाच्या सांस्कृतिक व शैक्षणिक हितसंबंधाचे रक्षण करण्याचा मूलभूत अधिकार प्रदान केले आहे.
त्या माध्यमातून ते अंतिम निर्णय घेतील आणि अंतिम निर्णय झाला का मला असं वाटतंय का ते या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा होईल.
सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यातील धार्मिक अल्पसंख्याकांची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे वीस टक्के आहे.
आज आपण जे पाहतो अण्णासाहेब महामंडळ आहे, त्या धर्तीवर आज अल्पसंख्याक समाजाच्या लोकांनाही कर्ज उपलब्ध करून त्याचा व्याज सरकार भरता येईल का, जसं अण्णासाहेब महामंडळामध्ये भरतात तसा मायनॉरिटी डिपार्टमेंट तो भरल, अशा पद्धतीची ही मागणी या
राज्याचे सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, आज आपल्या.
वर कार्यक्रम बघितले तर आपल्या कार्यक्रमाला खूप गर्दी असते.
अधिवेशनामध्ये अनेक लोकांकडे माझ्याकडून आलेली आहे आणि मी ते सरकारला देणार आहे.
आणि त्यांच्या सहकार्यांचं तर एकदम गडबड झाली, खूप गर्दी त्यामुळे सर, आपल्या कार्यक्रमाला नेहमी
काही ठिकाणी पन्नास रुपये, एकशे बारा रुपये पैसे शेतकरी नाराज आहेत.
नाही, तुम्ही हा महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे.
हालात सुधारना चाहिए.
मी त्याची तुम्हाला जबाबदारीने सांगतो का कोणालाही सरकारच्या जी आरानुसार कमीत कमी एक गुंठा दोन गुंठा बी असली तर हजार रुपयापेक्षा कमी मिळणार नाही, याची दक्षता सरकार घेते.
कुछ घंटे पहले हमारे कमिश्नर महोदय ने, उन्होंने बोले, मेरे हाथ से होना चाहिए. मैंने बोला, हमारे एक कमिश्नर के संग दूसरे कमिश्नर से ही होना चाहिए.
एक रुपया विमामध्ये कालच मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये चिंता व्यक्त केली का कोणत्याही परिस्थितीमध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून तात्काळ त्याचे निर्णय घेताना प्रत्येक माणसाने जो विमा काढलेला आहे, मागणी केलेली आहे, त्याचा कोणता पीक आहे, किती नुकसान झालेलं आहे, याची भरपाई देण्याचे आदेश मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही होते.
इस प्रोग्राम के लिए यहाँ मौजूद
मी त्या खरीप हंगामानी त्या मीटिंगमध्ये असताना त्यांनी आदेश दिला. मला वाटतंय की आपण जे बोलले याला मी निश्चित तपासून घेईल आणि कदाचित असा होत असेल तर त्या विमा कंपन्याला माफ केल्या जाणार नाही.
दुसरा महत्वाचा मुद्दा, अँटेलिया बंगला जो आहे अंबानींचा, त्याची जी जागा आहे ती वक्फ बोर्डाची असल्याचा अहवाल जो आहे ते तहसीलदार नावाचे तुमचे जे ऑफिसर होते त्यांनी ते दिला होता. तर त्या संदर्भात काय आहे, कसा आपण माहिती
नाही, मी एकदा तपासून बघतो. मला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाहीये, परंतु मी अ, काही अ, लोकांच्या चर्चेमध्ये एक व्हॉट्सअपवर बी ग्रुपवर एक बातमी फिरू लागली की अशा पद्धतीने अ, तहसीलदार तहसीलदारांना आता आयुक्त बनवलं. सीओ हा छोटा पद आहे, आता आयुक्त त्यांच्याकडे आहे. आयुक्ताच्या माध्यमातून तो जे काही निर्णय असेल ते निर्णय ते देतील. आणि मला अ, मी तुम्हाला गॅरंटीने हे सांगतो की कुठंतरी वक्फ बोर्डाच्या माध्यमातून काही चुकीचा झाला असेल तर त्यालाही कंट्रोल करण्याचा आता तेच इथं आहे आणि विशेषतः माझ्या बाजूला आहे. पहिले आयुक्त म्हणून त्याची शासनाने इथे नियुक्ती केली आणि शासनाच्या माध्यमातून जे जे वक्फ बोर्ड असेल, मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशन असेल किंवा मायनॉरिटी डिपार्टमेंट असेल किंवा आमच्या ज्या सरकारच्या अनेक यंत्रणा ज्या माध्यमातून या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून असो का मायनॉरिटी डिपार्टमेंट, हे करण्याचं काम मला वाटतं सहज आता सन्माननीय मोईन साहेब हे करतील अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सर, आता एवढं सगळं समाजाच्या उत्थानासाठी हे सरकार पण काही लोक याला विरोध करतायत.
जोरदार तालियां होनी चाहिए.
चुकीची माहिती आहे की त्यांना दिली गेलेली, कारण हा जे आमचा पावित्र्य भंग होण्याचा भावनिक साथ सुद्धा झाला.
इसी तरीके से हमारे जनाब वीरेंद्र मिश्रा साहब भी तशरीफ रखते हैं, जो विशेष पुलिस महानिरीक्षक हैं.
एक लक्षात घ्या का इथे जे काम होऊ लागला, जे हजला जातात, ते जे दुवा करतात, त्यांच्या माध्यमातून असे काम होतात.
मैं आली जनाब मोइन तहसीलदार साहब से रिक्वेस्ट करूंगा कि वो वीरेंद्र मिश्रा साहब का इस्तकबाल करें.
आणि राज्यामध्ये एखाद्या देश लेवलवर पहिल्या राज्याने कोणती कामगिरी केली असेल तर काही लोक ते मोजके, त्यांची संख्या पाहिली, काही बंदुकानाही या माध्यमातून चालू करण्याचा प्रयत्न करतात.
हमारे जिला दंड अधिकारी माननीय श्री दिलीप स्वामी साहब भी तशरीफ रखते हैं. मैं आली जनाब मोइन तहसीलदार साहब से रिक्वेस्ट करूंगा कि वो जनाब दिलीप स्वामी साहब का इस्तकबाल करें.
मी राजकारणामध्ये ते तुम्हाला बोलू लागलो, जबाबदारीने बोलू लागलो, कुठेही याचा पवित्रामध्ये कुठेही डाग लागणार नाही, त्याची दक्षता घेणारा मी बी मुस्लिम आहे, ते सर मुसलमान आहे आणि मला मुसलमान समजत नाही. अशा काही लोकांना जे काही बोगसगिरी करण्याचं राजकारण करू लागले त्यांना.
इसी तरीके से हमारे मुख्य कार्यकारी अधिकारी.
पहिले तर हे आयुक्तालय समजत नाही, हे काय आहे हे समजत नाही, कुठं आहे हे समजत नाही. आता या ठिकाणी आपण वक्फ ट्रिब्युनल बी केला वरती, त्यालाही काही लोकांनी विरोध केला का वक्फ ट्रिब्युनल इथं नसायला पाहिजे, काय असायला पाहिजे.
पालकमंत्री माननीय श्री संदीपान भुमरे साहेब ने
हजार पाचशे वकील इथे येतात वरती. आता मी हे सर्व घेऊन हे तात्पुरतं आहे, मी क्लिअरिफिकेशन तुम्हाला हे देतो की मी हे तात्पुरता मला हे कार्यालय कदाचित उघडलं नसतं तर पुढे भविष्यामध्ये आयुक्तालय बनलं का नाही बनलं याची गॅरंटी नसते.
अल्पसंख्याक आयुक्तालय कार्यालयाचे उद्घाटन त्यांच्या शुभ राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणतीस व तीस नुसार अल्पसंख्याक वर्गाच्या सांस्कृतिक व शैक्षणिक हितसंबंधाचे रक्षण करण्याचा मूलभूत अधिकार प्रदान केलेला आहे.
आणि मी ज्या खात्याची जबाबदारी स्वीकारली, जसं मी नरेंद्र मोदी साहेब आमचे देशाचे पंतप्रधान सहा हजार रुपये देतात, मी राज्याचा कृषी मंत्री असताना राज्यही सहा हजार देईल, लोकांनी माझी टिंगल उडवली, परंतु आज सहा हजार रुपये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजित पवार त्यांच्या तिजोरीतून मंजुरी दिली आणि अकाउंटवर सहा हजार रुपये चालले.
सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यातील धार्मिक अल्पसंख्याकांची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे वीस टक्के आहे.
ते माझ्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्याला इतका मोठा काम करण्याची संधी मिळाली, त्या संधीचा मी सोना केला.
ते राज्याचे सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, आज आपल्या.
आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे पणन विभागामध्ये मागल त्याला गोडाऊन, पणन विभागाच्या वतीने मार्केटिंग व्हायला पाहिजे.
वर कार्यक्रम बघितले सर, आपल्या कार्यक्रमाला खूप गर्दी असते नेहमी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं तर एकदम गडबड झाली, खूप गर्दी आहे.
शेतकऱ्यांचा घेतलेला माल चोवीस तासाच्या आत त्याचा पेमेंट नाही दिला तर त्यांना जेलची हवा बी खावा लागेल.
त्यामुळे सर आपल्या कार्यक्रमाला नेहमी
तो कोण किती मोठा आहे छोटा आहे याचा अंदाजा घेतला जाणार नाही.
तो हालात सुधरना चाहिए.
मी एक कार्यकर्ता आहे, मला कार्य करण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली.
कुछ घंटे पहले हमारे कमिश्नर महोदय ने उन्होंने बोले मेरे हाथ से होना चाहिए.
त्याचा सोनं कसं करायचं आहे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत काय देईल.
मैंने बोला हमारे एक कमिश्नर के संग आप दूसरे कमिश्नर फ्री होना चाहिए.
मी पहिलेच बोललो की मी ज्या सरकारमध्ये मंत्री आहे ते हिंदुत्ववादी सरकार आहे, परंतु मुसलमानाला आतापर्यंत जेव्हापासून मायनॉरिटी डिपार्टमेंट स्थापन झाला तेव्हापासून कधी इतकी मदत मिळाली नाही, इतकी मदत आम्हाला सरकारने केली.
इस प्रोग्राम के लिए यहाँ मौजूद
मी काही प्रचार सभेमध्ये बोलत नाही, मी काही प्रचारासाठी बोलत नाही, परंतु जे सत्य आहे माझ्या डिपार्टमेंटचं आहे, मी त्या जबाबदारीने बोलू लागलो की त्यांनी ज्या या सरकारमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी मदत केली हे माझा समाज आणि मी कधीही विसरू शकत नाही. आणि हे सर्व करताना त्यांनाही अनेक लोक बोलतात, काही लोक आता त्याच्याबद्दलही आम्हाला बोलतात तुम्ही वक्फ बोर्डाला पैसे का दिले. आता वक्फ बोर्डाला पैसे देणं म्हणजे वक्फ बोर्ड हा सरकारचा एक पार्ट आहे, सरकारी ऑफिस आहे आणि फार पैसे देत नाही, मायनस झिरो पैसे देतो आम्ही, परंतु काही झिरो लोक त्याचंही आंदोलन करतात, त्यालाही काहीतरी बोलतात, तर मी त्याला काय करू शकत नाही. परंतु निश्चित आपण जे विचारलं त्याला मी प्रामाणिकपणाने उत्तर दिलं.
तर जरांगेच्या बाबतीत
दुसरा मुद्दा, आज आजच्या चर्चेमध्ये औरंगजेब आणि शिवाजी हा पण मुद्दा चर्चेत आणला तुम्ही, रावसाहेब दानवेंवरती टीका सुद्धा केलेली आहे.
मी कोणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही त्याला तुम्ही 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 त्याला जोडू लागले.
बिना टाक्याचं ऑपरेशन कुणाचं केलंय?
मला वाटतंय जरांगे पाटील साहेबांनी जे ऑपरेशन केलं त्याचा उल्लेख केला मी. जरांगे पाटील साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा फॅक्टर आहे, त्यांनी मुस्लिम समाजाच्या बद्दल रिझर्वेशनाचे जे जे त्यांचे प्रूफ सापडले त्यांनाही द्यावं असं बोललो मी, त्यांचं स्वागत केलं. आणि मी त्यांचं स्वागत करताना कुठेही याच्यामध्ये राजकारण नाहीये, कुठेही मी याच्यामध्ये किंतु परंतु ठेवत नाही, जे आहे त्याचा सत्कार करायला पाहिजे.
पण जरांगे सिल्लोडला पाकिस्तानात नाही म्हटलेलं.
नाही, जरांगे साहेब नाही म्हणले, परंतु कोणतरी बोललं तर
त्यांचंच ऑपरेशन केलंय तुम्ही, त्यांचंच ऑपरेशन केलंय तुम्ही.
मी काय केलं कोणाला सांगितलं नाही. मी पहिलेच बोललो की मी छोटा कलाकार आहे, साधा माणूस, कार्यकर्ता, मोठे काम नाही करू शकत, परंतु जरांगे पाटील साहेब आणि मी ज्या राजकारणामध्ये आहे त्यांनी आता सांगितलं की तेही आता आम्ही कधी त्यांचं काम नाही केलं तर आमच्या विरुद्ध उभं राहणार आहे, तर आम्हाला त्यांचंही स्वागतच करावं लागेल. शेवटी लोकशाहीमध्ये जे जे लढतात त्या लोकांना लोक बाबासाहेबांनी एक अधिकार दिलेला आहे का ज्याचा नाम महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तो राज्याची निवडणूक लढतो, देशामध्ये नाव आहे, लोकसभा लढू शकतो, जिल्ह्यामध्ये नाव आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका हद्दीमध्ये नगरसेवक. आणि बाबासाहेबाचा मी एक छोटासा अनुयायी तुम्ही असाल पण मी कार्यकर्ता जरूर आहे.
तुम्ही जरांगेंचे आभार मानले, जरांगेंचे आभार मानले,
पण आता टोपीचा विषय काय आहे?
टोपी किती चांगली दिसते आता.
टोपी कधी काढणार?
हे सोलापूर, या सोलापूर आता आता ही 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 टोपी मला सोलापूरचे लोक, अनेक लोकांनी अनेक त्या ठिकाणी माझ्याबद्दल राज्यामधले प्रमुख लोकांना मी बोलवलं होतं, ते प्रमुख लोक आले आणि टोपीचा लोकसभा संपली, आता विधानसभा संपणार आहे, विधानसभा संपल्या संपल्या तुम्हाला निमंत्रण देईल.
टोपी कधी काढणार? टोपीचं सेलिब्रेशन कधी?
तुम्ही जरांगेंचे
टोपी काढायची.
काही जणांना टोपी काढायची घाई आहे, तर तुमचे अनेक चाहते तुम्हाला टोपी आणून घालतात.
नाही, आता कसं आहे का ते टोपीचा प्रेम आकडा वेगळा आहे. या प्रेमाच्या टोपीचा सन्मान करून आता मी पहिली जी आमची टोपी होती त्याच्याऐवजी ही टोपी घातली आहे, लोकांनी घातली, तुमच्या समोर घातली, हजारो लोकांनी माझा सत्कार केला, माझा सन्मान केला, त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकारचे आभार मानले का मायनॉरिटी डिपार्टमेंटला कधी नव्हे, जेव्हापासून आपला देशामध्ये आपल्या राज्यामध्ये मायनॉरिटी डिपार्टमेंट स्थापन झाला तेव्हापासून इतका पैसा, इतक्या योजना कधी मिळाली नाही. आता एक मायनॉरिटीचा सामान्य कार्यकर्ता, सामान्य मुलगा जो आहे शिकलेला, तो जगामधल्या दोनशे देशामध्ये कोणत्याही कॉलेजमध्ये जाऊन पीजी करल आणि मागासवर्गीय बांधव, आदिवासी बांधवाप्रमाणे त्याचाही खर्च सरकार उचलत.
बरं, ते नवनाथ वाघमारे ओबीसीचे उपोषण करते आज, ते असं म्हणतात की एकनाथ शिंदेनी गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी जरांगेंना पुढे करून उपोषण केलं असा आरोप.
एक लक्षात घ्या, या राजकारणामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन काम करतात. मी मुसलमान असून आम्हाला न्याय देतात, तर बाकी दुसऱ्या समाजाला न्याय देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाही. आणि याचा तुम्हाला काही दिवसानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांसोबत सर्व जाती धर्माचे लोक राहतील याची गॅरंटी मी देतो. बाकीचे लोक काही राजकारण करत असेल पण तो जे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय काम करतात, मला वाटतं का त्याला कॉन्ट्रेसी करण्यासाठी काही लोक छोटे मोठे बी त्यांना विरोध करतात, नाही करायला पाहिजे. जो माणूस काम करतोय त्याचा सन्मान करायला पाहिजे, ज्यांनी केलं त्याचा कौतुक बी करायला पाहिजे. अशा पद्धतीने मला ज्या जेव्हापर्यंत समजतं मी तुम्हाला बोलू लागलो, परंतु मला असं वाटतंय की या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर मायनॉरिटी समाजाला न्याय देण्याचं काम केलं.
तुम्ही जरांगेंचे आभार मानले आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो ज्वलंत होताना पाहिलाय. तुम्हाला वाटतं का सगळ्या सोयऱ्यांना मिळावं आणि सरसकट मिळावं तुम्हालाही?
नाही, कसं आहे त्याच्यामध्ये हे धोरणात्मक निर्णय आहे. या निर्णयाचा निर्णय घेण्याचा अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयाला आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय कोणाच्या विरुद्ध नाहीये आणि फेवर करताना दुसऱ्या जातीवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन सन्माननीय जरांगे साहेबाला ज्या ज्या त्यांच्या मागणीचा विचार करून मला वाटतं की या अधिवेशनामध्ये घोषणा काय होईल, कशी होईल ते मी बोलणं उचित होणार नाही. उद्यापासून अधिवेशन चालू होऊ लागला आणि अधिवेशनमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे जरूर चिंतित आहे का आपल्याला या याच्यामध्ये मराठा समाजाला न्याय द्यायचा, ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी गवाही त्यांनी दिली. म्हणून आपण सर्व त्या घोषणेची वाट बघा. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय याच्यावर उचित निर्णय घेतील.
पण जरा जरांगे आता मुस्लिम आरक्षणावर जास्त बोलायला लागलेले आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे लागला की मुसलमानांना कसं आरक्षण भेटत नाही हे मी बघतो, अशा पद्धतीनं ते वक्तव्य करतायत.
खरं म्हणजे मुस्लिम समाजाच्या बद्दल मी आपल्याला इतकीच विनंती करेल सर्व राज्याच्या प्रमुखांना का मुस्लिम समाजामध्ये ही गरिबी आहे, तुम्ही त्यांची दारिद्र्य, त्यांची गरिबी, त्यांचा मागासलेलापणा हे पाहिला तर शिक्षणामध्ये कोर्टाने डिसाईड केलेलं आहे. मला मी जे मला जितकं समजतं, सन्माननीय हायकोर्टाने शिक्षणामध्ये मुस्लिम समाजाचा जो रिझर्वेशन आहे तो गृहीत धरला, तसा आदेशही दिला. आता राजकारणामध्ये काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही, परंतु जरांगे पाटील साहेबांनी जी मुस्लिम समाजाबद्दल जी भावना व्यक्त केली त्याचा मी स्वागत करतोय.
Zero News, it's news impact.
Pocket dot com.